श्री swami samarth. आज तुझी साथ आम्ही कधी सोडणार नाही. पाहून दुर्लक्ष करू नकोस. नवीन अध्यायात तुम्ही प्रवेश करत आहात. आयुष्यभर कोणी सोबत नसतं. हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहेत. कुणीही तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारण प्रेमही नाही करत. यामुळे नेहमी सांगत असतो बाळा, कर्म आणि नीतिमत्ता नीट ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही आर्थिक प्राप्तीकडे वळवले जात आहात. देवाची एक योजना तुमच्यासाठीच आहे. माझ्या बाळा, निराश होऊ नकोस. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायक स्वामींना अशक्य असं काहीच नाही. तुला तुझ्या आयुष्यातून नको असलेलं आज दूर होणार आहे. सुख, समाधान, चमत्कार आणि वेगवान प्रगती तुला मिळणार आहे. माझ्या बाळा, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कुणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट ठेवला पाहिजे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की देव खरंच आहे का? पण खरं तर हीच वेळ तुझ्या परीक्षेची असते. विश्वास ठेव. इथूनच तर स्वामी लीला सुरू होते, इथूनच तर खेळ सुरू होतो. पण विश्वास तुटून देऊ नको. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेत असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की कोणीतरी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुझा स्वामींवरती हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास हवा. बाळा, एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. यशस्वी होण्याचा एकच पर्याय आहे, दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे.
तुझ्या अंतरात्मात आहे मी, तुला कधीही हरू देणार नाही. ह्या कलियुगात तुला एकटं होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे मी. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे, कारण त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या पाण्यामुळे, वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. माझ्या बाळा, आपण जर काही नकारात्मक कर्म करत असाल किंवा चुकीचं कर्म करत असाल आणि ह्याचं फळ म्हणून कोणी आपणास शिक्षा देण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु आपण त्यातून वाचत असाल तर निश्चितच असं समजा की तुमचं पूर्वपुण्य अजून प्रबळ आहे. तुम्ही काहीतरी सकारात्मक कर्म केलेलं आहे म्हणून वाचत आहात आणि ईश्वर आपणास सुधारण्याची संधी देत आहे. आणि जर वेळीच ह्या संधीचा लाभ घेत आपण सुधारला नाही तर तुमच्या नकारात्मक कर्माचे नकारात्मकच फळ येणार हे निश्चित आहे. श्री swami samarth परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीनं आर्ततेनं हाक मारली असता ते तात्काळ आवाज देतात. ते स्मूर्तग्रामी आहेत. ते स्मूर्तगामी आहेत. भक्तांच्या संकटकाळी त्वरेने धावणारे श्री स्वामी समर्थांसारखे दैवत हे आपल्याला लाभले. भक्तांचे भक्कम असे आधार आहेत. अरे बाळा, तू मला तुझ्या देवासारखा. बाळा, आयुष्य म्हणजे काही वर्षांसाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता आहे. कितीही माझी माझी म्हटलं तरी एक दिवस खाली करावेच लागणार आहे. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथे दर्शन देईन. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करेन. संसाराची सुरुवात सुंदर दिसण्यानं होऊ शकते, पण संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला दोघांमध्ये असली पाहिजे. बाळा, इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवानं आपल्या प्रेमात पडलं पाहिजे. आणि एखाद्या गोष्टीची कल्पना जरी आपण आपल्या मनात केली तर ती गोष्ट अलगद देवाने आपल्या ओंजळीत टाकली पाहिजे. जीवनात कुणी कितीही तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा सोडू नकोस, कारण चुलीतला निघणारा धूर भिंत आणि भांडं काळू करू शकते, पण आकाशाला काळं करायचं सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीच नसतं. खूप मोठं हो, अवघं जग जिंक, परंतु सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीच विसरू नको बाळा. आज या संदेशासाठी स्वामींनी तुझी निवड केलेली आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्याकरिता असलेली खूप अनमोल गोष्ट तुम्ही गमावू शकता.
माझ्या बाळा, तुझ्या चिंतेचा आज शेवटचा दिवस आहे, कारण तुझे परिश्रम मी पाहत आहे. बाळा, ज्यावेळी जाशील तू अशा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नकोस, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. विचारांवर लक्ष ठेव, त्याचे शब्द होतील. तुझ्या शब्दांवरती लक्ष ठेव, ते कृतीत उतरणार आहेत. कृतींवर लक्ष ठेव, कारण ते सवय बनणार आहेत. सवयीवर लक्ष ठेव, त्यातून चरित्र घडणार आहे. आणि चरित्र्यावर लक्ष ठेव, ते चारित्र्य तुझं भविष्य घडवणार आहे. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो बाळा. त्याचप्रमाणे तू स्वतःविषयी काहीच बोलू नकोस, कोणाला स्पष्टीकरण देऊ नकोस, कोणासमोर मत मांडू नकोस. तुझं उत्तम कर्म तू करत राहा, लोकच तुझा परिचय देतील. तुझ्याकडे आत्मविश्वास आहे, कठीण प्रयत्न करण्याचा अभिमान आहे आणि तू प्रयत्न करण्याची तयारी दाखवतोस. हे सगळ्यात मोठं गणित आहे जे आयुष्यामध्ये तुला यशस्वी होण्यासाठी पुरून उरणार आहे. बाळा, किती दिवसाचं आयुष्य असतं, आजचं अस्तित्व तर उद्या नसतं. त्यामुळं हसत खेळत राहा आणि स्वामींना तुझी सहमती दर्शव. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. निराश होऊ नकोस. चमत्कार हा शेवटच्या कोणत्याही क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण ब्रह्मांड नायक स्वामींना अशक्य असं काहीच नाहीये. सगळे दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा नेहमी तुझ्यासाठी उघडा आहे बाळा.